मैत्रिणींनो, किचन मी सगळं स्वच्छ आवरलेलं आहे.
मग गिऱ्हाईकाला कळतं, कोणाला दाखवणं त्यांना कळतंय.
हां, हा 150 रुपये पाव आहे आणि हा 200 रुपये पाव ना हो? बाईचा पुतळा म्हणजे की नाही एका बाईचं हे आहे.
तुझा मोबाईल बंद आहे ना?
मंडळी, साहेब आमचे आलेले आहेत बाजार करून.
बाजार म्हणजे मोठे.
कुठेपर्यंत गेलेला?
काय?
कुठेपर्यंत गेलेला म्हटलं?
बागल चौकात.
यो, कोथिंबीर का स्वस्त भेटली म्हणून आणली का कसं काय? ते काय दही?
नाही, तिथे रॉडचं हे पडलं होतं ना.
मिरच्या आणल्या की नाही?
आणल्यात की.
बरं झालं, मिरच्या नव्हत्या संपलेल्या. सहा बाजार करून आणला आहे यांनी. आणि मी मंडळी तुम्हाला सांगते की इकडं बनवते आहे डाळ पालक. त्यासाठी हा पालक घेतला आहे, कांदा घेतला आहे, लसूण ठेचत होते मी आणि ही डाळ आहे, मसूर आणि मुगाची डाळ घालून करणार आहे. यो, तेल गरम झालं ह्यांनी येईपर्यंत. आणि हा आहे भात. शेजारच्या आजींनी की नाही आम्हाला, मी आवळा खाता खाताच ठेवला आहे, आजीने आम्हाला साबुदाण्याची खिचडी दिली आहे. त्यांना मी हांडवं दिला होता काल. काय म्हटला?
शेवग्या शेंगा.
कढीपत्ता भेटला नाही?
नव्हता तिथं.
काय कढीपत्ताच भेटत नाही ते बा. आजींनी दिलाय मला थोडासा, दोन पानं.
शेवग्या शेंगा 10 रुपयाला एक.
बापरे. साहेबांनी आमच्या पीठ दळून आणलेलं आहे गव्हाचं ना हो, इथं गिरण जवळ आहे ना. दळ म्हटलं दळून आणा, सोहम कुठं आणणार आहे. आणि बारीक दिले का? हां, हे बघा, विकतचं पीठ काय आम्हाला सवय नाही ते विकतचं पीठ खायची. आणि हे बेसन पण आणले. काल जे डाळी आणल्या होत्या ना, बेसन मोठं दिले का हो? हो, थोडं मोठं काढून दिले हो, भडभडीत दिले की. त्यांना वाटलं काय वडे करणार आहे की काय मी कोल्हापुरी. मोठं दिले की. आणि हे आहे सामान, हे सगळं ठेवायचं आहे. साहेब चाललेत गावी. मी पण जाणार आहे गावाकडे, पण माझ्या अगोदर ह्यांनीच चालल्यात. मी सोहमला सोडून जाणार नाही. आणि ह्यांनी की नाही मग कुठं <laughs> काल जाऊन की नाही सगळं हे काय आणलं हो हे सगळं काय ते माती आणली. माझ्या काय मातीचं नाव बी येईना मला बघ, एवढी शहाणी आहे मी. <laughs> माती आणली होती यांनी ते तुळशीचं रोप लावायला. आणि हे कुंड्या की नाही आम्ही खूप दिवस आणून ठेवलेल्या, असं पुसट का दिसाले. आणि त्या गिरणीच्या इथून यांनी त्यांनी मंजिरी आणलेल्या आहेत तुळशीच्या आणि त्या लावाल्यात. इथं खालच्या फ्लोअरवर बघा किती छान तुळशी कट्टा आहे.
आणि आमचं तुळशी ह्याच्यामध्ये. मैत्रिणींनो, किचन मी सगळं स्वच्छ आवरलेलं आहे. तर बघा, सगळी स्वच्छता करून घेतली एकदम क्लीन. आणि हे खालचं सामान होतं ना, हे पण सगळं लावून ठेवलं आहे. म्हणजे एका साईडला असं डाळी, त्याला सापडतील असं बदाम, मनुके सगळं एकत्र ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये काय, एक मिनिट दाखवते. खजूर वगैरे सगळं असं घालून ठेवलं आहे, म्हणजे त्याला सापडेल खायला. आणि हे पिस्ते आहेत, नंतर हे बदाम वगैरे सगळं त्याला जवळजवळ सामान सापडेल असं ठेवलं आहे. आणि सगळं इकडं चहा पावडर, साखर, पोहे, नाश्त्याला जे लागतं ते इकडं सगळं ठेवलं आहे. हे त्याचं बिस्किट्स वगैरे आहेत. आणि हे तिखट, मीठ, जिरं, मोहरी, गरम मसाले, हळद हे तर सगळं ठेवलं आहे, लोणचं वगैरे. आणि ह्याच्यामध्ये मनुका वगैरे आहेत, काजू आहेत, असं थोडंफार ॲडजस्ट करून ठेवलं आहे. आणि बाकीचे जे न लागणारं सामान होतं ना ते डब्यांमधून ठेवलं आहे. आणि साहेबांनी सगळं पिठं वगैरे दळून आणलेत. हे तरी मी काल आणले डबा. सगळे पिठं वगैरे ह्या डब्यातून भरून ठेवलेत. त्याला लागतंय ते सगळे ते जवळ ठेवले, जे लागत नाही ते पाठीमागच्या डब्यातून घालून ठेवले. आणि तिची एक कॉफी आहे. आणि थोडं सामान असं पिशवीमध्ये आहे, कारण की तेवढे डबेच नाही आहेत माझ्याकडं. आणि पाठीमागं इकडं रताळी आहेत आणि बटाटे आणि कांदे, लसूण पण संपला आहे. आणि हे थोडंसं खायचं सामान आहे, हे त्याला चिप्स वगैरे खायसाठी इथं ठेवलेत. आणि मी सगळं क्लीन करून ठेवलं. तर दुपारच्या जेवणानंतर भांडी सगळी घासून सगळं करून ठेवलेलं आहे. कामं तर आवरलेत, पण की नाही इथं आपण बिंदू चौकात जेव्हा गेलेली मी तेव्हा हे आप्पेपात्र आणलेले मी. आणि हे कास्ट आयर्नचं आप्पेपात्र आहे. आपण हे असंच वापरू शकत नाही, तर त्याला सीझनिंग करायला लागते. तर ज्या आजीकडून म्हणजे ज्या ताईकडून मी घेतलेलं तिथे ज्या विकायला होत्या त्यांनी ऑलरेडी सगळं त्याला तेल लावून ठेवलेलं. त्यामुळे की नाही मी आल्यानंतर असंच त्याला स्वच्छ घासून घेतलं आहे. याला सीझनिंग कसं करायचं तुम्हाला दाखवते मी थोडक्यात. तर काय करायचं आधी की नाही व्यवस्थित घासून घ्यायचं. बघा किती काळपट असं त्याचं हे निघतंय, कारण की ह्याच्यामध्ये पोलाद मिक्स असतंय, काय लोखंडामध्ये पोलाद मिक्स असतंय आणि त्याचा असा काळपट एक थर असतो त्याच्यावरती, तो सगळा आपल्याला काढायचा असतोय. पण असं कात्या तुमच्याकडे जर तो स्टीलचा काथा असेल ना तर त्यानं पण घासला तरी पण चालेल. सुरुवातीला घासायचं त्यानं, नंतर तो यूज नाही करायचा. पण सुरुवातीचं जे काळं निघायसाठी की नाही व्यवस्थित घासून घ्यायचा. आणि ह्याला एक 5 मिनटं की नाही मीठ लावून व्यवस्थित ठेवून द्यायचं. मिठाने की नाही त्याच्यातला जो काळसरपणा असतो ना तो पण असा घासून निघतो. त्यानंतर मी हे परत घासून घेणार आहे. तर मीठ लावून की नाही 5 मिनटं ठेवून मी व्यवस्थित हा घासून घेतलाय. थोडे आहे तरी पण अजून काळं. आता आपण याच्यामध्ये की नाही कांदा शिजवून घ्यायचा आहे. लगेच तयार होत नाही तवा. कांदा कापून घेतलाय मी, मोठा घेतलाय, सकाळी घावणं बनवायला घेतलेला तोच घेतलाय. आता आपण हे गॅसवर ठेवूया.
आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. थोडा थोडा कांदा घालून घ्यायचा. हा चांगला जळेस तो शिजवून घ्यायचा आपल्याला कांदा. बघा आताच काळा किती झालाय. आता हा व्यवस्थित कांदा जळलाय. आता गॅस बंद करूया आपण आणि कनी ह्याला असंच एक दिवस कनी झाकून ठेवून द्यायचं. आता आपण याला उद्या बघूया. बघा ह्याचा रंग कसा आहे आणि ह्याचा रंग कसा आहे. काईल बघा कशी काळी झाली आहे, तसा हे पण काळं कुट्ट व्हायला पाहिजे कलर. मैत्रिणींनो, दुपारी मी असं खिडकीमध्ये बसले होते आणि खाली इथेही बांधकाम करणारे जे कामगार असतात ना बिल्डिंगचं, ते त्यांची मुलं बघा, हे लहानपणीचे जे गेम आपण खेळायचो, ह्या ज्या मस्ती होत्या ना, ही जी मस्ती करण्याची, वाळूमध्ये खेळायचं, मातीमध्ये खेळायचं, असे गाडी ओढून एकमेकांना न्यायचं आणि असं पडायचो, ही एक मजा वेगळीच असायची. मला इतकं छान वाटलं नाही तो बघताना. मुलं इथं वाळू भरत होती किंवा ते गाड्या आहेत ना त्याच्यावरती बसून एकमेकांना ओढत होती. आणि की नाही आजकाल हे सगळे शहरातून खेळ तर बंदच झाले, थोडंफार मुलं खेड्यामध्ये खेळत असतील पण शहरातून सगळं आता असं बघायला सुद्धा मिळत नाही. चला असो, आता नेक्स्ट डे आहे तर तुम्ही बघू शकताय हा सगळा कांदा आहे की नाही हा सगळा व्यवस्थित काढून टाकणार आहे मी. बऱ्यापैकी त्याचं काळं निघालेलं असतंय. आता व्यवस्थित परत अजून एकदा आपण सोपनं, लिक्विड सोपनं किंवा साबणानं तुम्ही घासू शकताय. अगदी चांगलं घासून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातला अजून जे काळपटपणा असतो ना तो कांदा शिजवल्यामुळं तुम्ही चांगला अजून त्याच्याबरोबर निघतो. त्यामुळे अजून चांगलं व्यवस्थित आतमधून किंवा त्याच्या साईडनं पण घासायचं, कारण की साईडचं पण कधी कधी आप्पे असतात ना ते असे वरती फुगून येतात आणि साईडला पण जे काळं असतं ना ते पण त्याला लागू शकतं. त्यामुळे साईडचं पण अगदी व्यवस्थित घासून घ्यायचं. आणि पाठीमागं आपल्याला पण पाठीमागं पण तेल लावून घ्यायचं आहे. त्याला तळ घेणे म्हणतात आमच्याकडं, पाठीमागं जे आपण तेल लावतो त्याला. म्हणजे आमच्या गावाकडे की नाही काईल जेव्हा तयार करतात तेव्हा मातीचा किंवा राखेचा असं तेल लावून त्याला राख लावतात आणि त्याला तळ घेणे म्हणतात. आता इथं कुठं आपण तसं काही करणार नाही आहे. आता मी व्यवस्थित पुसून घेतलं आहे. आता की नाही आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ असतं ना किंवा आप्पे पण तुम्ही बनवून बघू शकताय, पण मी आता एवढं सगळं कशाला वेस्ट घालायचं म्हणून तांदळाचं पीठ मी ह्याच्यामध्ये शिजवून घेणार आहे. तर पहिल्यांदा मी व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि याला गॅसवर ठेवून देणार आहे. आणि हे बघा तुम्ही पीठ बघू शकताय, असं तांदळाचं पीठ मी नॉर्मल घेतलेलं आहे. आणि हे थोडंसं त्याच्यामध्ये टाकून त्याचा जो काळसरपणा असतो ना तो परत काढायसाठी, म्हणजे त्याला कुठलाही पदार्थ पहिल्यांदा शिजवला ना आपण तर त्याला असा काळा काळा होतो तो पदार्थ, त्यामुळे मी तो नॉर्मल तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि तुम्ही जर रव्या वगैरे घेऊ शकता, रव्याचं पीठ किंवा रवा भिजवून वगैरे घेऊ शकता. आप्पे करायचं तर तुमच्याकडे बॅटर असेल तर त्यांना पण होऊ शकतं. म्हणजे सुरुवातीचे काही आप्पे असतात ना ते असे काढून टाकायचे, पण तेवढं कशाला आपण वेस्ट करायचं.
म्हणजे आप्याचं जे बॅटर वगैरे असतं तर तांदळाचं पीठ तुम्ही असं करू शकताय. बघा हो, ते झालेलं आहे सीझनिंग बरं का, चांगलं व्यवस्थित निघतंय बघा, परतायला लागले, अजिबात चिकटत नाही आहे. पण मी काय केलं, हे सगळं व्यवस्थित असं परतून की नाही असं गोल गोल गोळा बनवून की नाही सगळं त्याचं काढून घेतलं असं खरडून खरडून. अजिबात त्याला म्हणजे असं खरडून म्हणजे खूप जोराजोरात खरडायचं नाही, पण त्याला असं व्यवस्थित परतून घ्यायचं. असं मी एक दोन वेळा केलं होतं, एकदाच केलेलं नाही आहे. आणि ते सगळं असं किती काळं झालं आहे बघा, असं पीठ खूप काळं झालं. ही एक तुम्हाला मी म्हणजे एक बाजू तुम्हाला दाखवते की हे एकदा केलेलं, असं मी अजून एकदा केलेलं, ते काही मी शूट केलेलं नाही. आणि परत तेल लावून मी ठेवून दिलं, असा तवा मी तयार केला. आणि संध्याकाळी दिवाबत्ती केली आणि थोडंसं भाजी पण आणायला जायचं होतं, मार्केटला जायचं होतं, कारण की लसूण माझ्याकडे अजिबात नव्हता. त्यामुळं मग इथं आजूबाजूला कुठं मिळतच नव्हता. तर इथं राजारामपुरीत शाहूनगरला एक जवळपास मार्केट आहे, म्हटलं जाऊन बघावं तिथं काय काय मिळतंय. त्यामुळे मी पूजा वगैरे सगळं आटपून घेतली, संध्याकाळच्या दिवाबत्ती केली आणि सोहम आणि मी जाणार आहोत तिकडं भाजी आणायला. आणि काय काय तिथं भाजी मार्केटमध्ये ॲक्च्युली सकाळी चांगला मोठं भाजी मार्केट आहे ते, सकाळी थोडी स्वस्त भाजी मिळते आणि संध्याकाळी जर गेला तर इतकी काही स्वस्त मिळत नाही. मंडळी, आम्ही चाललेलो आहोत भाजी आणायला, पण भाजी इथं जवळपास की नाही आज संडे असल्यामुळे सगळं बंद होतं आणि मग लसूण तर आम्हाला अजिबात मिळालेलं नाही आहे. आणि संध्याकाळची बरं किती वाजले रे बाळा? 7:30 झाले असतील. तेल बिल लावून आम्ही चंपू करून चाललोय. सोम पण लावलाय तेल लावलंय. आणि आता चाललो आहोत आम्ही राजारामपुरीमध्ये भाजी आणायला. आता आम्ही चांदीचा गणपती आहे ना तिथं आलोय आणि तिकडून चाललेलो आहोत.
मग गिऱ्हाईकाला कळते, गुन्हा दाखवणं त्यांना कळते.
हा हा 150 रुपये पाव आहे आणि हा 200 रुपये पाव ना हो? म्हणजे की नाही मच्छी मटनपेक्षा बी लसूण महाग आहे.
मच्छी मटण म्हणजे ते रेटच आहे ना तसा. कोणाला घेतलं तर तेव्हा माहीत नसते.
होय, ते तर आहे.
मग असं आहे ना.
आहेत का आता काय?
आहेत होत्या.
लय घालून पाणी.
त्याच्यात आहे.
कसे आहेत हो बटाटे? सकाळी थोडीफार भाजी स्वस्त असते, संध्याकाळी काहीच्या काहीच भाज्यांचे रेट सांगतात ना, इतकं की 30 रुपये पाव, 40 रुपये पाव, काय सांगायचं आता.
सांग काय ते? सांग काय ते?
हा 50 रुपयाला पावशेर आहे म्हणून घेतोय. छोटा छोटा पण आहे आणि लई महाग आहे पण दुसरं लसूण. असू दे म्हटलं, छोटा छोटा आहे, चालतंय आम्हाला छोटा छोटा. असे सोलायला कंटाळा येतो मला. बघू ना इथं मटके कशी हो मटकी?
30 रुपये पाव.
कसं देताय शहाळं?
40 रुपये एक.
आणि हे नारळ?
20, 25, 15, 40.
हम्म, हम्म. आणि हे शेंडीनं काढलेले कसे?
शेंडीचे 20 आहे, 25 आहे. हे शेंडी काढलेला 25 आहे, मोठा 40 आहे.
हम्म, हम्म. भरपूर मोठं आहे की, मोठे ना. कुठून येते बरं का हे नारळ?
ते बेंगलोरच नाही.
बेंगलोरच आहे व्हय.
गेली 40 वर्ष आम्ही व्यापार करतोय.
इथं वय ह्या मार्केटलाच?
2 रुपये भाडं होतं तेव्हापासून करतोय, आता 25 रुपये भाडं.
म्हणजे असं भाड्यानं दुकान आहेत काही सगळी? हो का, छान छान.
म्युन्सिपाल्टीच आहे ना.
हो का, बरोबर. Thank you. नुसतं टराटर कापायचं चाललंय. हा काय बांगडा आहे का?
होय, बांगडा 240 रुपये किलो.
अयो, आणि कटला कसं आहे?
200 रुपये किलो.
तर शाहूनगरचा हा जो कॉर्नर आहे ना, त्या कॉर्नरला की नाही मगाशी एका बाईकवाल्याला की नाही ठोकलं कुणीतरी, बिचारायला लागलेलं नाही आहे. मला घाबरली मी तर, एवढी गर्दी जाम झाली होती तिथं. बघा, ट्रॅफिक पण झालं त्याच्यामुळं. आणि आम्ही चाललेलो आहोत बाईच्या पुतळ्याच्या इथं. सोमला म्हटलं चल बाईचा पुतळा तुला दाखवते इथं. आम्ही जेव्हा कोल्हापुरात मी हॉस्टेलला होते ना, तेव्हा बाईच्या पुतळ्याच्या इथं आम्ही खूप सारं सामान वगैरे आणायला यायचो आणि खूप छान वाटायचं इकडं तेव्हा. आणि आत्ता कोल्हापूर आहे तसंच आहे, विशेष असं काही बदललेलं नाही आहे कोल्हापुरात. थोड्याफार बिल्डिंग्ज वगैरे झाल्यात हे इतकंच. आणि इकडं जागोजागी की नाही चिकन 65ची दुकान होती. सोम म्हणतोय बाजूला आई वाईन शॉप आहे ना, त्यामुळे चिकन 65ची दुकानं तुला दिसत आहेत, सगळे गाळे तेच आहेत. आणि बघा बाईचा पुतळा किती छान आहे. खूप दिवसांनी मला इथे येऊन खूप बरं वाटलं, असं वाटतं की माझीच प्रतिकृती इथं आहे. बाईचा पुतळा म्हणजे की नाही एका बाईचं हे आहे. हे माझी जसं कल्पना केली तर ही आहे मी, हा आहे आमचा सोहम आणि ही आहे आमची डॉली.